Hello friends, TechTalk Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि मी आज लवकरच सगळा स्वयंपाक वगैरे आवरून घेतलेला आहे, पण आज भरपूर अशी एक्स्ट्रा कामं निघलेली आहेत. तर माझं आजचं रुटीन काय आहे ते तुम्हाला आजच्या या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
2 वर्ष झाले त्या याच्या आधी घेतले.
ओपन केलं का एकदा?
काय म्हणते?
Fridge ओपन केलं का एकदा?
नाही,
ह्याच्यावरची हे कुठं आहे?
ओपन नाही केला कधीच.
सकाळी उठून पाहिलं तर समजलं की फ्रीज बंद पडलेला होता.
ह्याच्यावर पांढरे लावून
मग आहोंनी इलेक्ट्रिशियनला बोलवून घेतलं.
बंद केलेलं नाही, आलेच नाही चालू आपण.
मग ते आलेले आहेत. मी त्यामुळे स्वयंपाक वगैरे पण सगळं लवकरच आवरून घेतलं होतं. व ते आता चेक करतायत की नेमकं अचानक असं काय झालं ज्यामुळे
आलं लक्षात, ते साईडला गोल दिसतंय ते.
झाकून
फ्रीज बंद पडला. म्हणून ते येण्यापूर्वीच मी बऱ्यापैकी फ्रीज इकडे रिकामं करून घेतलं होतं.
ओपन कधीच नाही.
त्यांचे PCBचे प्रॉब्लेम आहे.
अच्छा.
ह्या मॉडेलचा ह्याचा चांगला बनवला. वरपूलचं 16 वर्ष जाते. त्यांनी आता जे बनवलंय ते इन्व्हर्टर टाकून त्याचा प्रॉब्लेमच आहे.
असंही म्हटलं की फ्रीज रिपेअरिंगसाठी काढलाच आहे तर फ्रीजमधील सगळे कंपार्टमेंट्स काढून फ्रीजची डीप क्लिनिंग करून घेता येईल. आपण तर नाही खोललेलं कधी ना,
असं
आपण कशाला?
कधीच नाही, म्हणजे प्रॉब्लेमच पहिल्यांदा आलाय आता.
लूजच होतं ते. हां, कळतंय ते. हे सुद्धा आवडलेलं नव्हतं त्यांनी स्क्रू सुद्धा लटकत होतं फिट.
तर कसं असतं ना, ज्या दिवशी असं वाटतं सगळी कामं आवरलेली आहेत तेव्हा काही ना काही एक्स्ट्रा कामंही निघतातच. जसं की आता हे फ्रीजचंच बघा. या व्यतिरिक्त देखील अजून काही कामे आहेत जी माझ्या लिस्टमध्ये ॲड आहेत, जसे की पीठ वगैरे पण संपत आलेलं आहे, त्यासाठी दळण, गहू, ज्वारी देखील नीट करायचे आहे. तर इथे इलेक्ट्रिशियनचं असं म्हणणं आहे की फ्रीजचा फॅन गेलेला असू शकतो, तर ते रिप्लेस करून बघणार आहेत आणि जर फ्रीज तरी देखील चालू नाही झाला तर त्यांचं असं म्हणणं आहे की फ्रीजचा PCB देखील गेलेला असू शकतो.
चेंज करायचं ह्याच्यावर नाही झालं तर PC.
या व्यतिरिक्त कंप्रेसरला 10 वर्षांची वॉरंटी असल्यामुळे शक्यतो त्याला तर काही होत नाही, जर गरज पडलीच तर ती गॅस भरण्याची पडू शकते. तर तिकडे त्यांचा फॅन चेंज करून होईपर्यंत मी क्लीन करून घेतलेले कंपार्टमेंट्स इकडे पुसून वगैरे ठेवत आहे. तर फायनल इकडे फॅन चेंज केल्यानंतर फ्रीज चालू झालेला आहे, PC वगैरे रिप्लेस करण्याची गरज नाही पडली.
कशाने क्लीन केलंय आपण?
ते मऊ स्पंज नाही का, त्यांनी हे केले, डाग वगैरे काढून घेतले आणि आता ओल्या कपड्याने, पुन्हा सुक्या कपड्याने. तर बघा, क्लीन केल्यानंतर हे मोकळं मोकळं असणारं फ्रीज कसं नव्यासारखं वाटतंय ना.
तर माझं फ्रीज वगैरे सगळं क्लीन आवरून वगैरे झालेलं आहे आणि जी राहिलेली काही कामं आहेत ती देखील मी इकडे आवरून घेणार आहे. इव्हिनिंगला मला बाहेर देखील जायचं आहे, कारण आमचे पप्पा येत आहेत, म्हणजेच ओवीचे बाबा, आणि त्यांना आम्हाला पिकअप देखील करायचं आहे.
5-6 किलो आणा अजून.
होय, स्लॅब टाकायची वाट बघायला लागेल.
ज्वारी कधी म्हणतात मग? ज्वारी कमी आणायची, बाजरी बी आहे ना 2 किलो.
हो, बाजरी पण आणली ना. तर इकडे मी सगळे दळणं एकदाच करून घेते, जेणेकरून ते ॲटलिस्ट मला 10-15 दिवस तरी जातील. तर गहू, ज्वारी हे सगळं आमच्या शेतातीलच धान्य आहे.
आता निघतंय की कडवा झाल्यावर.
हे आपण किडे म्हणूनच टाकलेले.
अगं लिंबाचा पाला टाकलाय. दळण करायला नाही जायचं.
इथे बाजरी जी आहे ती मी विकतच आणलेली आहे. असं शक्यतो बाजरी जास्त लागत नाही, फक्त नॉनव्हेज वगैरे असेल तर बाजरीची भाकरी आवडते सर्वांना. तर इकडे माझं ऑलमोस्ट सगळं होत आलेलं आहे, पण म्हटलं हातोहात हरभऱ्याची डाळ देखील क्लीन करून घेता येईल, कारण बेसन पीठ देखील मी घरच्याच डाळीचं बनवते.
चला बाई, तोंडात का घातलंय? हं? चला चला चला.
कुठं जायचं सोना? कोण आले? पाऊस झालं झालं झालं, लावायचंच नसते. चला
चला.
कुठं जायचे आपल्याला? भूल जायचे. कशाला खायचंय का मासा तुला? थांब बाळा थांब.
हा, कुठे आलात?
चल आपल्याला भूल जायचे.
उतरलात का? उतरलात? हो हो. हा.
तर आम्ही आता जात आहोत वल्लभनगरला, कारण तिथे ओवीचे बाबा आलेले आहेत आणि त्यांनाच घेण्यासाठी आम्ही जात आहोत. म्हटलं ओवीला देखील जाताना घेऊन जाता येईल, म्हणजे तिला देखील छोटीशी राईड. आणि ओवीला तर काय मस्त फिरायलाच पाहिजे असतो, हो ना? काढू नको बाळा टोपी, काढा. का? काय बघायली बाबा बाबाला तू? कोण आहे तिथू बाबा आपले?
कुठं फिरायला लागली?
आता बाबाला जाऊच द्यायचं नाही, नाही तर ओळख विसरते ओवी. खूप वेळ ऑब्झर्वेशन करून झाल्यानंतर फायनली बाबांची आणि ओवीची गट्टी जमली.
ओवी म्हणा, ओवी.
किती वाजता बसलेलात पप्पा?
9:45.
जास्त वेळ लागला होता तुम्हाला? लय स्लो होती का गाडी?
गाडी जरा दमाने गाडी होती जरा.
जेवण किती वाजता येतानाच?
जेवण येताना तिथं.
येवले चहा एकदा पिऊन तर पहा. अहो मी काही इकडे ॲड वगैरे नाही आहे करत. तर हा चहा आमचा फेवरेट आहे, त्यामुळे आम्ही नेहमीच इथे चहा घेण्यासाठी थांबत असतो, जो YCMच्या समोर आहे. चला तर मग या चहासोबत हा व्लॉग मी इथंच थांबवते. तर भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, काळजी घ्या आणि एन्जॉय करा. बाय.